कोल्हापुरातील जुना बुधवार पेठ परिसरातील रस्ता अरुंद असून या ठिकाणी दाट लोकवस्ती आहे. त्यामुळे या मार्गावर उड्डाणपूल न करता हा उड्डाणपूल cpr चौक, खानविलकर बंगला ते पंचगंगा स्मशानभूमीच्या मागील बाजूकडून शिवाजी पूलपर्यंत असावा, अशी मागणी जुना बुधवार पेठ परिसरातील नागरिकांनी केली आहे. या मागणीचं निवेदन आज Kolhapur महानगरपालिकेचे उपायुक्त पंडित पाटील यांना देण्यात आलं. वास्तविक उड्डाणपुलाचा कोणताही ठोस प्रस्ताव शासन दरबारी मंजूर झालेला नाही, पण तरीही आत्तापासूनच उड्डाणपुलाच्या रचनेला विरोध होऊ लागलाय.
पुणे मंगरूळ महामार्गावरील सांगली फाटा ते उचगाव, कागल शहरातील उड्डाणपूल तसंच पंचगंगा नदीवरील बास्केट ब्रिज आणि तावडे हॉटेल चौक ते शिवाजी पूल आणि गगनबावडा रोड या ठिकाणी Kolhapur इंटरनल सिटी इलिव्हेटेड फ्लायओव्हरचे डीपीआर तयार करण्यात आलेत. प्रशासनाच्या वतीनं येत्या आठवड्यात हे डीपीआर केंद्र शासनाकडे मंजुरीसाठी सादर करण्यात येणार आहेत. शिवाजी पूल ते केरली दरम्यान दरवर्षी पुराचं पाणी येतं, त्यामुळे या मार्गावरील पाण्याचा निचरा होण्यासाठी विविध उपाययोजनांसह नव्या रस्त्याचा आराखडा तयार करण्यात आलाय. तर तावडे हॉटेलपासून शिवाजी पूल मार्गावरील उड्डाण पूल आणि अंतर्गत मार्ग तयार करण्याचा नवा डीपीआर तयार होतोय. मात्र रत्नागिरीला जोडणारा महामार्ग दाट लोकवस्तीत असणाऱ्या जुना बुधवार पेठ परिसरातून जाणार आहे. अरुंद रस्ता आणि वाहनांची वर्दळ वाढल्यानं इथल्या नागरिकांना मोठा त्रास होऊ शकतो. त्यामुळे प्रस्तावित उड्डाणपूल cpr चौक, खानविलकर बंगला, पंचगंगा स्मशानभूमीच्या मागील बाजूनं शिवाजी पूल मार्गे जावा अशी मागणी बुधवार पेठेतील नागरिकांनी केली आहे. त्याचं निवेदन Kolhapur महापालिकेचे उपायुक्त पंडित पाटील यांना देण्यात आलंय. याबाबत योग्य ती कार्यवाही केली जाईल असं उपायुक्त पंडित पाटील यांनी यावेळी सांगितलं. यावेळी सुशील भांदिग्रे, अनिल पाटील, शशिकांत हळदकर, रणजित शिंदे, शशिकांत जाधव, किसन पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते.